Hare Ram Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare.
malhargad मराठेशाहीतील हा शेवटचा किल्ला. या किल्ल्याची निर्मिती इसवी सन 1757 ते 1760 या काळात झाली आहे. पुण्याहून malhargad सुमारे 35 किलोमीटर आहे.
नमस्कार, मी Milind Tajave तुमचे पुन्हा एकदा स्वागत करत आहे नवीन अशा ॲडव्हेंचरस व्लॉगमध्ये. आणि आज आपण आलेलो आहोत एका अशा किल्ल्याला भेट देण्यासाठी जो किल्ला महाराष्ट्रातील सर्व किल्ल्यांमध्ये सर्वात शेवटी बांधला गेलेला आहे. हो, आपण आलेलो आहोत malhargad उर्फ सोनोरीगड या ठिकाणी. तर पुण्यावरून सासवडला जाताना मार्गात आपल्याला दिवे घाट लागतो. तर दिवे घाट जसं आपण थोडं क्रॉस करतो आणि पुढे आलो, डाव्या हाताला एक कच्चा रोड जातो, तिथून 3 किलोमीटरपर्यंत आहे. आणि सोनोरी गाव जे आहे बेस विलेज असल्यामुळे किल्ल्याला सोनोरीगड असे म्हणतात.
गडाच्या 3 सोंडा अनुक्रमे सोनोरी, काळेवाडी आणि झेंडेवाडी या गावांच्या दिशेने उतरलेल्या आहेत. या प्रत्येक सोंडेवर एक दरवाजा आहे. काळेवाडी किंवा झेंडेवाडीमधून आल्यास आपण चोर दरवाजाने गडावर प्रवेश करतो. काळेवाडी या मार्गाने येताना टू व्हीलरसाठी 20 रुपये वाहन प्रवेश कर आकारला जातो.
किल्ल्यावर जाण्यासाठी अरे वा, किती द्यायचे? गाडी पार्क करून जसे आपण आपल्या प्रवासाला सुरुवात करतो, अगदी 2 ते 5 मिनिटांमध्ये आपण वरती येतो. मी दाखवतो तुम्हाला तो रस्ता अगदी छोटा आहे, म्हणजे त्या ठिकाणी आपण गाडी लावलेली आहे आणि एवढासा फक्त हा अतिशय छोटा शिडी मार्ग आपण पार करून वरती येतो. आणि इथे आपल्याला पाठीमागे एक बुरुज आहे आणि इथे एक छोटा दरवाजा आहे ज्याला चोर दरवाजा म्हणतात. चोर दरवाजातनं जसंही आपण वरती येतो त्याच्याबरोबर एक्झॅक्ट वरती या ठिकाणी एक बुरुज आहे, तर आपण तो बुरुज पाहून घेऊयात. हे पहा, आता आपण ह्या दरवाजातनं वरती आलो आणि या साईडला आहे बुरुज.
या ठिकाणी जंगे पण आहेत. खालचा जो प्रदेश आहे त्या ठिकाणी आपल्याला याच्या माध्यमातून नजर ठेवता येते. ठीक आहे, हा तर बघा केवढा मोठा आहे. आणि या रस्त्याने आपण आलो होतो आणि त्या ठिकाणी आपण गाडी पार्क केलेली होती. आत्ता कोणी पर्यटक पण आलेले आहेत अजून. अरे बापरे, या ठिकाणी सुद्धा जंगे आहेत, पण ते बुजलेत पूर्णतः. हा एकटाच फक्त खुला आहे. आणि उर्वरित आपला प्रवास या बाजूला आहे. या ठिकाणावरून एक मंदिर दिसतंय. इथे एक विहीर पण आहे. विहिरीच्या अगदी बाजूने आपल्याला परत आणखी एका मंदिराचा कळस दिसायला लागलाय. मगाशी फक्त एकच दिसत होता त्या बुरुजावरतून, आता आपल्याला दोन मंदिरे दिसतात आतमध्ये. ही जी तटबंदी आहे ही ह्या ठिकाणावरून त्या ठिकाणापर्यंत तुटलेली आहे. सगळा मोकळा प्रदेश आहे, त्या ठिकाणी सुद्धा एक मोठी विहीर दिसते. <laughs> आणि या सगळ्या डोंगर रांगा समोर त्या ठिकाणी एक चौकोनी विहीर दिसते आणि ज्यातलं पाणी गढूळ आहे. आणि त्या ठिकाणी पद्धतशीर पायरी मार्ग आहे खाली उतरण्यासाठी. चलो आपण फक्त जाऊन पाहूयात, उतरून तिथपर्यंत जाऊयात. ठीक आहे, चला. या ठिकाणावरून सुद्धा आतमध्ये जायला रस्ता आहे. सगळं पाणी जे आहे गढूळ झालेलं आहे. त्या ठिकाणी तो दगड थोडा पुढे आलाय, काय माहिती काय.
अतिशय मोठं असं हे चौकोनी पाण्याचं टाकं किंवा विहीर आहे आणि खूपच मोठं आहे आणि मस्त इथे. तर ऊन जे आहे वरतून सूर्यदेवता तळपतायत. आज आपण उशिरा आलो. <laughs> चलो पुढे जाऊन अजून मंदिरात जायचंय, दर्शन घ्यायचंय. चला, जी आत्ता चौकोनी विहीर आपण पाहिलेली आहे त्याच्या जस्ट बाजूला सुद्धा एक रस्ता आहे. माझ्या पाठीमागे आपण पाहू शकता या ठिकाणी. तर हा रस्ता सुद्धा तुम्हाला डिरेक्टली मंदिरापर्यंत घेऊन जातो. पण आपण जो तिकडनं बाजूनी जो तटबंदीच्या बाजूनी जो मार्ग आहे त्या मार्गानेच आतमध्ये जाऊ. इथूनही जाऊ शकतो, पण आपण तिकडनं जाऊयात. तिथून सगळीकडे तटबंदी आहे आणि ह्या तटबंदींना मुख्यत्वे जे जंगे आहेत ते सगळीकडे आहेत, सगळीकडे आहेत ते. या ठिकाणी परत एक विहीर दिसलेली आहे आपल्याला, ती आपण पाहून घेऊया. या विहिरीमध्ये थोडं तरी पाणी आहे. विहिरीपासून जसं आपण उजव्या हाताला एक रस्ता जातो त्या साईडला जातो, आल्यानंतर इथे एक पायरी मार्ग दिसलेला आहे. आणि हे पहा, माझ्या पाठीमागे आपण पाहू शकता, इथनं असं आपण खाली उतरणार आहे. ही तटबंदी आहे, बुरुज.
या पायऱ्या आपल्याला गडाच्या उत्तराभिमुख महादरवाजाजवळ घेऊन जातात. किल्ल्यावर या ठिकाणी पावनखिंड या मराठी सिनेमातील युगत मांडली या गाण्याचे चित्रीकरण झाले आहे.
हे बघा, हे छोटे छोटे जे चौकोन आहेत हे निश्चित दिवे वगैरे लावण्यासाठी असावेत इथे या ठिकाणी सुद्धा. आणि हे पहा, ही देवडीच आहे निश्चित. आणि हो, हे पहा, दरवाजा आहे, हे प्रवेशद्वार आहे. ही पण देवडी आहे, इथेही देवडी आहे. म्हणजेच आपण येताना ज्या मार्गाने आलो तो चोर मार्ग दरवाजा होता. आणि आत्ता ज्या ठिकाणी आपण पोचलेलो आहोत हा मुख्य दरवाजा आहे, जो की या बाजूनी जे लोक येत असतील या साईडनं ते त्यांना सगळ्यात पहिल्यांदा हा मुख्य दरवाजा इथे पाहायला मिळतो.
या बाजूने सोनोरी गावातून गडावर येणारी वाट आहे.
या साईडला थोडीशी एक वाट गेल्यासारखं वाटतं, आपण पाहून तर येऊ.
या बाजूने किल्ल्यात प्रवेश करण्यापूर्वी बुरुजाच्या अलीकडे असलेल्या खडकात एक लहानसे नेढे दिसून येते.
See what we found. बघूयात आपण आज जाऊन.
असली भारी आणि थंड हवा आहे ना इथे, म्हणजे बाहेर उन्हाचा चटका आणि थोडी अशी सावली मिळाली ना की भारी वाटतंय. या साईडला सुद्धा आहेत ना पाण्याची तळी आहेत आणि सिमेंटचं जंगल अगदीच लांब दिसतंय. इथे डोंगरच आहेत बऱ्यापैकी. येस, चला पुन्हा मंदिराकडे जाऊ. मंदिरात जायचं, तिथे दोन मंदिरे आहेत आतमध्ये, जे की आपल्याला बाहेर नेताना कळस दिसली होती तिथे, तर ती मंदिरे आपण पाहून घेऊयात. दरवाजा पाहून आल्यानंतर आता जो त्याचा वरचा बुरुज आहे तो पाहायला आपण जाऊयात, जो की माझ्या पाठीमागे आपल्याला दिसत असेल. या बाजूने रस्ता आहे. तर या बुरुजावरती आपण आलेलो आहोत आणि ते मागचे बुरुज झाले, हे बुरुज झाले, मोठे भरपूर आहेत आणि जी जंग्यांची रचना आहे ती पण सर्वत्र पाहायला मिळते आपल्याला. आणि एक गोष्ट कॉमन आहे की सर्वत्र दूरवर नजर ठेवता येते. हे पहा माझ्या पाठीमागे मुख्य दरवाजा पाहून झाल्यानंतर आता एक बुरुजाच्या बाजूने एक रोड चाललाय आणि वळलेली पायवाट आहे. आपण त्या दिशेने जाऊन पाहूयात पुढे काय आहे. बाजूलाच दरी आहे. अरे वा, ओके. या ठिकाणी आहे महादरवाजा आणि इथून आतमध्ये जायला रोड आहे. येस, महादेव मंदिर आहे इथे आणि तिकडे आहे खंडोबा मंदिर. तर आपण महादेवाच्या मंदिरात येऊन पोहोचलेलो आहोत आणि खूप जुनं बांधकाम असावं. ओके, मंदिराला लॉक लावलेला आहे. आतमध्ये छत्रपती शिवरायांचा एक स्टॅच्यू दिसतोय, पुतळा आहे आणि शंकराची पिंड आहे. या ठिकाणी कदाचित हे वाड्याचे अवशेष वगैरे असावेत, कारण हे पहा, हे सगळे चौकोन तर आहेतच, तिकडे पण आहेत.
शंकराच्या मंदिराला खेटूनच बाजूलाच आणखी एक मंदिर आहे, तर ते आहे खंडोबारायांचं मंदिर. तिथेही जाऊन आता आपण दर्शन घेऊया. मंदिरामध्ये खंडोबाजींची जी मूर्ती आहे अतिशय सुंदर आहे. घोड्यावर बसलेत ते आणि लाल रंगाची पगडी घातली, खूप सुंदर दिसते मूर्ती. मंदिरामध्ये महादेवाचं आणि खंडोबाचं दर्शन घेऊन त्याच्या बाजूला या ठिकाणी राजवाडा अवशेष शिवकार्य प्रतिष्ठान असा बोर्ड दिसतंय आणि या ठिकाणी शिवाजी महाराजांचा एक स्टॅच्यू केलेला आहे. या ठिकाणी एक मस्त गोष्ट पाहायला मिळालेली आहे. या ठिकाणी वृक्षारोपण पण केलेलं आहे. उमाजी नाईक आणि वासुदेव बळवंत फडके यांनीही त्या काळी इंग्रजांविरुद्ध लढत असताना या किल्ल्याचा आश्रय घेतल्याचे उल्लेख आहेत. राजवाडा अवशेष असं जे बोर्ड लिहिलं होतं तिथून आपण मागच्या बाजूला चाललेलो आहोत. या ठिकाणी एक मोठा खड्डा दिसतोय. हो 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 हो, काय आहे हे? कदाचित ही विहीर वगैरे होती की काय मला असं वाटतंय पूर्वी, कारण विहिरीच्या बाजूला अशी दगडी असतात बघा, आपण बऱ्याच ठिकाणी बघतो, पण खाली जे बघितलं ना आपण तर तो वेगळाच खडक आहे. आयदर हे एक मोठं टाकं होतं किंवा विहीर होती, पण मोठं आहे म्हणजे लांबनं कळत नाही, त्यामुळे कधी आपण जवळ आलो तर धावपळ करत करत पळायचं नाही, कारण हे दिसलं पण पाहिजे. आणि या साईडला सगळे अवशेषच अवशेष आहेत. हो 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 हो, क्लास. हे नक्कीच राजवाड्याचे ते अवशेष इथपर्यंत आलेले आहेत, पण असं भूलभुलैया सारखं दिसतंय. अरे बापरे, येस we found it. या ठिकाणी पायऱ्या आहेत आणि तो रस्ता जो आहे हा पूर्ण खाली चाललेला आहे. आतमध्ये एक तळघर असावं. हो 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 हो, अंधार आहे. हे पहा, या ठिकाणावरून आता आपण आलो आणि हे बघा, हे छोटे छोटे चौकोन दिसत आहेत, दिवे लावण्यासाठी वगैरे असतील ते. हे पहा, आणि ही आहे ती रूम. हो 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 हो, अतिशय थंड, अतिशय थंड आहे या ठिकाणी. हो हो हो, वरती पण बघा. हो, हे आपण शेवटापर्यंत आहोत. मस्त आहे, अद्भुत. मला वाटतं की किल्ल्यावरती जर काही बघण्यासारखं आहे, सर्वात भारी गोष्ट म्हणजे हा तळमजला आहे, त्या आतली जी खोली आहे आतमध्ये इतकं थंड वातावरण आहे, म्हणजे एकदमच थंड. बाहेर असं ऊन आणि आतमध्ये हे अशी थंडावा, इतकं भारी आहे आणि खूपच भारी आहे. आतमध्ये जमिनीच्या आतमध्ये असं काही आपल्याला पाहायला मिळतंय. सुपर, एक नंबर, एक नंबर, एक नंबर खोली होती ती. आतमध्ये एवढं थंड होतं ना, हवा सुटली थंड मस्त. आता या साईडला एक रोड चाललाय, तेवढं पाहून घेऊयात. I think किल्ल्यावरचं जे काही आहे ते आपण सगळं पाहिलेलं आहे. ओके ओके, या ठिकाणी सुद्धा हे एक बुरुज दिसलाय मला, जो आपल्या समोर आहे. आपण तिथपर्यंत जाऊन येऊयात. की या साईडला पण रोड जातोय, लेफ्टला पण एक रोड जातोय. या ठिकाणी आहेत ना हे असे बुरुजाचे किंवा तटबंदीचे या प्रकारचे अवशेष जास्त आहेत आणि खूप सारी दगड जे आहेत हे इथं विखुरलेले आहेत. त्या रोडने आपल्याला जायचंय खाली. वाव, तिथे एक खारुताई आहे. हे पहा, या ठिकाणी सुद्धा एक बुरुज आपल्याला इथे पाहायला मिळतो. जसंही आपण पुढे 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 आलो, आपली गड फेरी पूर्ण झाली, कारण आता आपण त्याच ठिकाणावर येऊन पोहोचलेलो आहोत जिथून आपण सुरुवात केली होती. ते ठिकाण माझ्या पाठीमागे आहे. पण त्या अगोदर आपण तो लास्टवाला जो बुरुज आहे, जो न बघता आपण लेफ्टला टर्न घेतला, तो पहिल्यांदा बघू, ठीक आहे, आणि मग परत परतीच्या मार्गावर येऊ.
malhargad हा साधारणतः त्रिकोणी आकाराचा असून आतील बालेकिल्ल्याचा आकार हा चौकोनी आहे. या किल्ल्याची बांधणी पेशव्यांचे सरदार श्री माधवराव कृष्णाजी पानसे आणि भीमराव यशवंतराव यांनी केली. पानसे हे पेशव्यांच्या तोफखान्याचे प्रमुख होते. इसवी सन 1771-72 मध्ये थोरले माधवराव पेशवे किल्ल्यावर येऊन गेल्याचे उल्लेख ऐतिहासिक कागदपत्रांमध्ये आढळतात.
या ठिकाणी एक रोड बुरुजावर जातोय आणि एक रोड खालच्या साईडला चाललाय. पायऱ्या आहेत पद्धतशीर. ते पाहू शकता आपण या ठिकाणी दरवाजाच आहे क्लिअर. आपण पाहूयात पुढे काय आहे. ओके, या ठिकाणावरतून भगवा फडकतोय. या ठिकाणी काहीतरी दिसतंय टाक्यासारखं. ओके, या ठिकाणी एक छोटंसं टाका आहे, पण त्याची अवस्था अगदी जे गेली आहे ते काही दिवसांनी अजून याला टाका आहे असं सुद्धा कोणी म्हणणार नाही, पण आहे इथे टाकं. ठीक आहे, आता आपण भगव्याकडे जाऊन येऊया. रोड बघतोय. ओके, या बाजूचा किल्ल्याचा हा शेवट आहे. अतिशय छोटा आवाका आहे, म्हणजे मला इथून दिसतंय की मी गाडी कुठं पार्क केली आहे, येण्या जाण्याचा रस्ता कुठं आहे, आणि डाव्या साईडला हे सगळे किल्ल्याचे अवशेष. या किल्ल्यावरती जास्तीत जास्त बुरुज आहेत. त्या बुरुजांचे जे अवशेष आहेत तेच आपल्याला या ठिकाणी जास्त पाहायला मिळतात.
पुणे जिल्ह्याच्या दक्षिणेला सासवडहून पुण्यात उतरणाऱ्या दिवे घाटावर लक्ष ठेवण्यासाठी या किल्ल्याची बांधणी करण्यात आली होती.
संपूर्ण किल्ला अशा प्रकारे आपला पाहून झालेला आहे आणि आता वेळ झालेली आहे परतीची. व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, कमेंट नक्की करत चला. आणि चॅनलवर जे पण कोणी नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आणखीन भरपूर सारे किल्ले आपल्याला फिरायचे आहेत आणि किल्ल्यांची ही भटकंती आपली सतत चालू राहणार आहे. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया एका नवीन किल्ल्यावर, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.